नमस्कार मी भीषे दिगंबर बाबासाहेब मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळाचा टोळा केंद्रकोला तालुका मानवत जिल्हा परभणी मी आपल्यासमोर सादर करत आहे राजमाता राष्ट्रमाता माझी जाऊ यांची जिजाऊ जाऊ जा तुला वंदना तुझ्या प्रेरणे दिशामुक्तदा हि भयात् मुक्ति भया मिराली जनाना गुलामी कुन कुनचिचना न से दुःख को नसे न्यूनको फुलांना मुलाना नसे दैन्यका ही जिदा माऊली तुला तुलावंदना ही जशी पार्वती ती प्रिया शंकरस तशी प्रेरिका घे शहाजी सुतूही जसा सोविभा गी बळी पूर्वकळी शिवाजी जनाच्या तसे चित्र दे ही जिजा गे तुला वंदनाही तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मनेही प्रवाही तुला ना सुखी अंग अंग खरा धर्म च पा ही खरा धर्मता शिवाचाच पा ही जिजा माउली गी तुलावंदना धन्यवाद